आहे ते या ठिकाणी हळूहळू दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. मार्गांना देखील जे आहे ते वेगळे रस्ते. आपल्यासोबत बोलण्यासाठी आजी आहे, फायर आजी. आजी, अगदी तुम्ही प्रत्येक आंदोलनात उपस्थित असतात, आज पण आंदोलनात आणि महाविकास आघाडी आणि मनसे दोन्ही ठाकरे बंधू ह्या आंदोलनात उपस्थित आहे, काय सांगाल?
काय सांगणार आहे तेच सांगणार ना. हे न्याय भेटला पाहिजे आम्हाला मुळशी पाटेकांना. हे चोऱ्या होतात, नवीन निवडणुकीच्या वेळेला दुसरे हे बदलतात ते बदलतात, म्हणून साहेबांना समजलं, म्हणून साहेबांनी निर्णय घेतला तपासणी.
पण अगदी तुम्ही प्रत्येक कुठल्याही वयाचं भान न ठेवता किंवा काही न ठेवता तुम्ही प्रत्येक आंदोलनात उपस्थित आहात, आज पण उपस्थित आहात.
हो, राहते मी सगळ्या कार्यक्रमात राहते. बाळासाहेबांचा आम्हाला हेच आहे, आशीर्वादच आहे पहिल्यापासूनच. आणि जेवढ्या मुंबईमध्ये जेवढी शिवसेना आहे आणि हे आहे ना, तरच महत्त्व आहे. एक ही लोक खाजू आहे, सगळे मुंबई गिलायला बसलेले आहे. हा, गिलून देणार नाहीत आता साहेब. हा,
दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे राज ठाकरे असतील आणि उद्धव ठाकरे ते देखील आंदोलनात सहभागी होणार आहेत.
हो, सहभाग आहे. ते बी दोघं भाऊ सहभागी आहेत आहे. आणि ते राहिले ना तर कोणाची माय लागली नाही हा या मुंबईमध्ये यायची. आणि हे काय आता सांगतीन एक आणि करतीन दुसरा, हे नाही साहेब, झुकेंगे ना चला.
पण आजी, पाहायला गेलं तर दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये जवळीक दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या हितासाठी एकत्र आंदोलनात सहभागी होत आहेत, काय सांग?
आनंदाची गोष्ट आहे ना, दोघं भाऊ एकत्र येतात काय येतात.